काँग्रेसकडून डॉक्टर आंबेडकरांचा वापर केवळ मतांसाठी भाजप प्रदेश अध्यक्ष विजयेंद्र यांचा आरोप काँग्रेस सरकारने गॅरंटी योजनेसाठी वापरण्यात आलेला पैसा हा दलितांच्यासाठी खर्च करणं अपेक्षित होतं पण हा पैसा वापरला गेला नाही हा दलितांच्यावरती झालेला अन्याय आहे काँग्रेस सरकार हे दलित विरोधी असून त्यांनी डॉक्टर आंबेडकरांचा कधीही सन्मान केला नाही असे भाजप प्रदेश अध्यक्ष विजयेंद्र यांनी सांगितले पाहूया पुढे ते काय म्हणतात کچھ اچھا اچھا نہیں ہے کانگریس کے لوگوں کے من میں کاگریس کے بارے میں کچھ, چا, کچھ نہیں ہے کے لیکن, لیکن کو, بابا صاحب امبیڈکر کو اس سے یاد کرتے ہیں اس سے یاد کرتے ہیں کیونکہ دیش میں سات سال کے حکومت چلانے کے بعد ابھی کاگریس کے ہاتھ میں ستا نہیں ہے کاگریس کے ہاتھ میں ستر نہیں ہے چناؤ ہارنے کے بعد ابھی بابا صاحب امبیڈکر کا یاد کر رہے ہیں کاگریس لو. کے لوگ چناؤ ہارنے کے بعد بابا صاحب امبیڈکر کا یاد کر رہا ہے چناؤ ہارنے کے بعد سندھان کے بنانے کا لوگ بات کر رہے ہیں لیکن سچ کی بات یہ ہے राहुल गांधी होत्या हो सिद्धराया हो। हो, के केशिव कुमार हो बाबा बाबासाहेब आंबेडकर संविधान केले में कुछ अच्छी बात नहीं है रवींद्र वस्त्र निकेतन सलगरी घेऊन आले खास लग्न बस्ता ऑफर नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर पंधरा हजार रुपये खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध अप्रतिम लग्न सराई कलेक्शन सुंदर नवरीसाठी साठी भरजरी साड्या नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट आहेरी ऑफर ही सुरू आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पर्यंत रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरी तालुका मिरज